शिक्षण क्षेत्र हे ज्ञानदानाचं पवित्र क्षेत्र आहे. खेड्यापाड्यातील विद्यार्थ्यांचं जीवन सर्वांग सुंदर व्हावे यासाठी जिल्हा परिषदेचे अनेक शिक्षक प्रयत्न करत असतात. यातीलच एक कृतिशील आणि आदर्श शिक्षक गणेश कहांडळ यांनी शिक्षणासह आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत गावात केलेल्या शाळेतील आमूलाग्र बदल, शिक्षणामध्ये विद्यार्थ्यांची निर्माण झालेली ओढ, सर्वांशी स्नेह आणि जिव्हाळा यामुळे त्या शाळेतून बदली होताना अनेक विद्यार्थ्यांना अश्रू अनावर झाले. तर विद्यार्थ्यांसह सर्व शिक्षक आणि गावातील नागरिक व महिला देखील यावेळी गहिवरल्या. कोपरगाव आणि वैजापूर तालुक्याच्या सरहद्दीवर असणाऱ्या उक्कडगाव देवीचे येथे गणेश कहांडळ हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिक्षक म्हणून रुजू झाले. अत्यंत कडेच्या असलेल्या या गावामध्ये अनेक शिक्षक जायला धजत नसताना देखील गणेश कहांडळ यांनी अत्यंत आनंदाने हे काम स्वीकारून इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतच्या या विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाचा गोडवा निर्माण केला. हसत खेळत शिक्षण देताना जुन्या झालेल्या शाळेच्या भिंती बोलक्या केल्या. विद्यार्थीप्रिय बनलेल्या या शिक्षकानं गावातही सर्वांशी अत्यंत स्नेहाचे संबंध प्रस्थापित केले. मात्र त्यांची उक्कडगाव येथून टाकळी येथे बदली झाल्याने निरोपाच्या दिवशी सर्व विद्यार्थ्यांना अक्षरशः हंबरडा फोडला. अनेक विद्यार्थी आपले मनोगत व्यक्त करताना रडले, तर उपस्थित गावकरी आणि महिलांनाही गहिवरून आले. जाऊ नका सर, जाऊ नका सर म्हणून सर्व विद्यार्थी रडत होते. आषाढीच्या निमित्तानं मी सातत्याने येत राहील, कायम तुमच्यासोबत राहील. बदली होणं हा अपरिहार्य भाग आहे, अशी अनेकांची समजूत यावेळी शिक्षकांनी काढली. यावेळी संगीत वाद्याच्या तालात गणेश कहांडळ सर यांची मिरवणूक काढण्यात आली होती. संगमनेर तालुक्यातील देवकवठे गावात असलेले गणेश कहांडळ यांनी गावातही सातत्याने सामाजिक कामात सहभाग घेतला आहे. शिक्षणाप्रती असलेली त्यांची तळमळ यामुळे त्यांचा मित्रपरिवार मोठा आहे. समाज माध्यमांवर व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे अनेकांच्या डोळ्यात अश्रूसुद्धा तरळले आहेत. तर गावकऱ्यांनी या आपल्या सुपुत्राच्या कार्यकर्तृत्वाबद्दल अभिमान व्यक्त केला आहे.